व त्याच्यामध्ये एक पिस्टल व तीन राऊंड अशी कारवाई केलेली आहे व त्यांना आज कोर्टामध्ये हजर करून त्यांचा पाच दिवसाचा पी सी आर मिळाला आहे. सदरचं एम डी हे आम्ही वरती सी कलिनाला पाठवून त्याचा अहवाल घेऊन कोर्टामध्ये सादर करीत आहोत.
बार्शीतील जे आरोपी आहे सरफराज, तो आज त्याची काय पार्श्वभूमी आहे का क्रिमिनल? ह्याच्या आधी काय गुन्हे त्याच्यावर आहेत?
कोण आपला
बार्शीतील जो अपराधी आहे, म्हणजे गुन्हेगार आहे,
गोल्डी गोल्डी नाव आहे त्याचं.
गोल्डी गोल्डी गोल्डी
हा, त्याची गुन्हेगार पार्श्वभूमी आहे का? का याच्या आधी गुन्हे दाखल आहेत?
त्याचं काढण्याचं काम चालू आहे आणि त्यांच्या अजून कुठं कुठं काय काय केलं आणि कुठून आणलंय आणि कुठं देणार होते याची पण करत आहोत तपास.
साहेब तो
म्हणजे बार्शीत आलेली ही पहिली त्याची म्हणजे भेट आहे का? याच्या आधी पण ड्रग्ज पुरवठा बार्शीत झालेला आहे?
नाही, आता त्याच्यातून काढत आहे. आम्हाला पहिली बातमी भेटलेली की बार्शीमध्ये घेऊन येत आहेत, तर आज आपण कारवाई केली आहे त्याच्यावर. अजून आज पाच दिवसामध्ये जे पी सी आर भेटलाय त्याच्यामध्ये अधिक आपण तपास करीत आहोत त्यांचा.
साहेब तुळजापूरचं प्रकरण महाराष्ट्रभर गाजतंय, तर त्याच्याशी याचे काही धागेदोरे लागतायत का? काही प्राथमिक तपासात तुमच्या काही असं आढळून आलंय?
आत्ताच काही सांगता येत नाहीये, कारण आज आपण विचारपूस चालू आहे, आजच कारवाई केलेली आहे, विचारपूस करून करू त्याच्यामध्ये.
प्राथमिक चौकशीमध्ये साहेब यांच्यावर पूर्वी काय गुन्हे वगैरे आहेत का?
पूर्वीचे परांड्याचे जे आरोपी त्यांच्यावरती गुन्हे आहेत.
एक वर्ष असले
साहेब, ही रेड करताना कुठली झटापटी झाली का? कुठला म्हणजे पिस्टन सापडलंय त्या अनुषंगाने कुठली झटापटी झाली का?
नाही, ज्या टायमाला आपण गाडी वगैरे थांबवली होती त्याला चेक करत असताना त्याच्यात पिस्टल जे होता तो तिने कॉक वगैरे करायचा प्रयत्न चालू होता. आमचे जे चार पाच कर्मचारी टीबीचे त्यांनी त्याला आवळ घालून पकडलं त्यावेळेस.
याच्यामध्ये आणखीन चेन असण्याची शक्यता आहे का, किंवा काही साठा वगैरे आणखीन काही त्यांच्याकडं?
किती दिवसापासून पाठपुरावा
काल तर लागली.
त्या अनुषंगाने त्यांच्या घरझडत्या वगैरे त्या आपण चालू आहेत, घरझडती वगैरे घेऊन अजून काही धागा दोरा लागतो का ते चालू आहे.
किती दिवसापासून पाठपुरावा चालू
सर, काय वाटतं की बार्शीतल्या म्हणजे अनेक लोकांचा याच्याशी संबंध संबंध असू शकतो का? कारण की जो गोल्डी नावाचा जो गुन्हेगार आहे किंवा तो आरोपी सापडला आता याच्यामध्ये, तर त्याची पार्श्वभूमी किंवा त्याच्यावर काही गुन्हे असतील तर अजून काय बार्शीतल्या लोकांचं कनेक्शन असेल का याच्यासोबत?
ते सांगता येत नाही ना सध्या तरी, कारण आपण बार्शीमध्ये भरपूर दो दोन तीन महिन्यापासून आपला सर्वे चालू होता, तर अजून अशी काही माहिती भेटलेली नाही बार्शीमध्ये की एम डी किंवा आहे, पण हे नवीनच पुढे आहे.
सर, विद्यमान खासदारांनी पण हा मुद्दा विध संसदेत गाजवला होता, मग त्या अनुषंगाने परांड्याच्या अनुषंगाने कधी तपास चालू होता का हा जो रेड झाली असं?
ज्यावेळेस तुळजापूर वगैरे झाले होते त्या अनुषंगाने आपण आपल्या हद्दीमध्ये पण शोध घेतलेला आहे, त्या अनुषंगाने आपण खबरदारी घेत होतो. थोडी माहिती भेटल्यामुळे आपण काल ही कारवाई केलेली आहे.
साहेब, बार्शी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अवैधरित्या अंमली पदार्थाची विक्री केली जाते किंवा दारूची, तर आता जे सध्याची चालू परिस्थिती आहे तर त्या अनुषंगानं आपण काही विशेष पथकाची नेमणूक केलेली आहे का?
बरोबर आहे, आपण विशेष पथकाद्वारे कारवाई करत आहोत. प्रोहिबिशनच्या भरपूर रेड झालेले आहेत. मागे एक आठवडाभरापूर्वीच गांजा पण पकडला होता. आणखीन सुद्धा आपले पथकामार्फत कारवाई चालू आहेत. हा तुळजापूरचं जे ड्रग्जचं प्रकरण झालं होतं त्यानंतर बार्शीमध्ये सुद्धा माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि डी वाय एस पी नालकुल साहेब यांनी आम्हाला सक्त आदेश दिले होते की बार्शीमध्ये सुद्धा ड्रग्ज असण्याची येण्याची शक्यता आहे किंवा येत असावेत. तर त्या अनुषंगाने आम्ही खूप आमच्या डीबीच्या टीमनं पी एस आय कुंजीर साहेब आणि डीबीचे देशमुख आहेत, सागर सुरोश आहेत, श्रीमंत खराडे आहेत, सर्वांनी खूप मेहनत घेतली आणि गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळवून एकदम शितापीनं सहरच्या आरोपींना पकडलेलं आहे. त्याचा तपास आम्ही एकदम योग्य रीतीनं करू, त्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करू आणि जसा तपास होईल तुम्हाला सगळं सगळं अपडेट पण नंतर दिलं जाईल.
सर, कोर्ट कोर्टात
धन्यवाद.
आज आज
हजर केला असता किती दिवसाचा पीसीआर लिहिला?
त्यांचा पाच दिवसाचा पी सी आर घेतलेला आहे, पाच दिवस.
पाच दिवस.
साहेब, या गुन्हेगाराची व्याप्ती इतर राज्यापर्यंत सुद्धा असू शकते, तर पुढे भविष्यामध्ये या गुन्ह्याचा तपास अ, सोलापूर विभागाकडे वर्ग हो- होण्याची शक्यता आहे.
जर याच्यामध्ये काय असेल तर माननीय एस पी साहेब आमचे त्याच्यामध्ये हे करतील, जर काय असेल तर.